तर आम्ही चाललोय आता गणेश सोबत टाकळीला. तर आम्ही बघा किती जण आहे. आणि हा गणेश भावी नवरदेव, भावी नवरदेव हायच आता 2 दिवसानंतर नवरदेवच झालाय आता हा.
भाविनी आहेच ना आता.
इकडे बाहेर इकडे.
राम राम पाहुणे. मामाच गावून हेडफोन लावले का?
थांबा थांबा.
आवाज नाही येते मला. येतो म्हटलं एकदा मामाच गावून.
आपण दोघं पुढे बसलोय म्हणून दाजी
गोबऱ्या बी बोलत नाही, गोबऱ्याला पुढे बसणार होता.
रुसले तुम्ही लोक आहे ना?
मागे जाऊन बसलो माहिती का, पैसे गोळा करायला.
असं आहे का?
चांगलं दाजी पैसे
पैसे गोळा करायला माग बसले का? बरं, किती तिकीट आहे?
50 रुपये पुढे.
नको नको, आम्हाला चालत यायचंय.
कमी तिकीट सांगितलं दाजी तुम्ही ना, जास्त सांगायला पाहिजे होतं.
काय म्हणली पूजा?
कमी तिकीट सांगितलं दाजीनं, जास्त सांगायला पाहिजे होतं.
आहे ना?
हा.
तिला मी खाली दाजी सोबत.
माझ्याकडे आहे तिकीट.
हे गाव आहे ना दानापूर आहे, दानापूर. आम्ही दानापूरला आलोय आता. आणि इथं पुतळा बघा किती छान लावलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा.
गेलं. आता कुठ आंब्याला किती फुलं आले. हे बघा, हे वांग्याचं शेत आणि ही गोबी. आणि हे गाव कुठलं आहे ग? टाकळस. आम्ही टाकळसला आलोय. आणि ही मक्का आहे. हे बघा टमाटे. चवळीच्या शेंगा कुठे आहे? आणि ह्या चवळीच्या शेंगा किती भारी आलेल्या आहेत त्या. खायच्या का? जातानी घेऊन. आणि हा हराभरा, हराभरा, हरभरा. हे गहू, हरभरा बघा किती छान आलाय. हे काय माहिती का? काबुली चणे. हे बघा किती मोठा, नुसतं इकडं सगळीकडे हरभरा आहे पूर्ण. कोणतं झाड आहे, कोणतं फुल आहे माहिती नाही. ह्या लोकांनी बघा कसा हरभरा घेतलाय चोरून चोरून.
कुठून घातला कुत्र्यानं?
मी नाही, दादाने घेतलाय.
हा वेगळा स्वतःच काय तरी नाव नाव बदनाम करावं लागतंय.
नवरदेव बदनामच आहे.
<laughs>
सरदार मी आता घे ना.
हे आहे गणेशच्या मामाचं घर. हे बघा गणेशची आजी.
ओ my, अशीच पाहू राहिली का?
<laughs>
चांगली टाकू बाबाला बी असंच काढून घेतला.
काय कर बाकी टाकता टाकता
काय
पाणी द्यायचं, पाणी द्यायला
चहा तर पिऊन घेऊ.
मग आपण आलो नाही तर डायरेक्ट पोहे, चाय
याच्यात टाकू का पाणी?
हा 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 हा.
हा?
आणि आईची धावपळ, हे करायचं का ते करायचं.
काय दाखवले मा मी वरचे मिसळ म्हणजे काढून आणू का शेंगदाणे का कुठू खाली?
नाही ना, खलबुत्यात कुठ तशीच चालायला लागते ते दुकान केलं तेवढं तशीच टाकले कुरल्याच ते आहे ना.
नाही नाही,
हा, ते भाकरी बारीक नाही चालत करणं
हा मग
काढून घे तेव्हा तात्या ना.
असं नव्हतं हो माय, घराचं घर होतं.
हा,
बाबा आलते तेव्हा का?
हा बाबा, आजी बाबा मातीचं होतं.
मातीचं होतं, मातीचं.
लगे असे आले, खुश झाले, जेवण खावण केलं, लगे या बरं या बरं, लगे असे फोटो काढून आमच्या दोघांचे फोटो काढले.
कुठं काढले काढले आई आई
हा,
हा, लगे गरिबी जळी ना हो माया लगे.
बंद करू गेले.
पोहे झालेत आता. हा बंद करा.
हा, चकुलीबाई त्या वाट्या भरायला चालल्या देवीच्या. हा,
घेते भाऊ मी खाऊन.
कसे झाले काय मालूम.
छान झाल्या.
होते.
पूजाचं लग्न आहे म्हणून इथं यांच्या गावात असं म्हणजे माहेरी वटी भरावी लागती, असा रीतिरिवाज आहे. तर आम्ही यांच्या सोबत आलोय. मामा आम्हाला चालत, <laughs> आम्ही चालत आणि यांना गाडीवर आणि इकडं आता. आणि आता आम्ही असं भावी नवरदेवासोबत चाललेलो आहे देवीची
पाहिजे नवरदेवाचे भाचे पडले ते आता वेंगाडले ते.
बेंदाडीमध्ये ममता की मूरत. चिंचाचं झाड, बापरे किती आल्यात, अरे बापरे. आणि ए ए ए ए
अरे भरून जाऊ उठणार नाही आता.
आणि इथं पण आहे
हे सरक.
चिंचाचं झाड हे वा. अरे बापरे, हे बघ चिंचा लटकल्यात, दिसल्या का?
दिसल्या? इथं देवाचं मंदिर आहे. आता हिचं हे पूजाचं लग्न आहे, गणेशचं लग्न आहे, म्हणून यांना वटी द्यावा लागती, असं यांचा रीतिरिवाज आहे. ते रीतिरिवाज पार पाडतील. आपण चिंच खाऊया. अरे बापरे, इकडे इकडे तोड ना, इकडे तोड ना. इथं नाही चालत का? ये इकडं.
तिचा तोंडराला खायला.
चिंच येतात का तोडायला? बापरे, तोडली. <laughs> असं मारू नको. मला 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 काय चकोबार बघू.
20 रुपये होईल का एवढं झालं? प्रत्येकाला एक एक देऊन टाका. विधी घेताय काय? अरे घे ना. चांगला लागते ते. गोगडेश ब्रो, काय घेतोय मग?
तुला घ्यायची?
काय घेतोय मग?
आम्ही सगळं आईस्क्रीम खात चाललोय.
नाही दिसत.
Ice cream party. Shreya सोडून. करून खात होते.
तोंड बांधेल का? नाही. सुटलं का बाळा?
बांधलं तुम्ही ना?
सुटले.
मक्का चोर.
ए काहीच नाही रे, ते पक्केल नाही येती. हाय नाही रे दादा, ती पकेल नाही येती.
ए चाल रे. काय जाऊ ना पक्क्याला नसेल. बुलढ्यात नाही वाटत ती बरोबर आला ती वापस.
काय गेली याची परत नाणी शहरला म्हणलं तू आता गाडी घेऊन गेली असती.
बुलढ्यात
आता कुठं यायची ती? इथं यायची का?
नाही, पाठीमांग पाठीमांग.
अहो, पाठीमाग गज भरती झाली.
उभीन त्यात बरोबर उघडताना ते आता कुठं राहिला?
घ्या. आणि इकडे इथं ते ना.